ज्ञानोबाची ख्याती काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती वेद महिषा मुखी वधविले कोठवरी वानो याची स्वरूप स्थिती चालविली भिंती मृतिकेची अविद्या मायेचा लागोनी दिवारा अविद्या मायेचा लागो दिवारा ಐಸೆ ಜಗದೂ ಧಾರಾ ಬೋಲವಿ ಕೋವರಿ ಚಿ ಸ್ವರೂಪಸ್ಥಿತಿ ಚಾಲಿ ಮೃತಿಕೆ ನಮಾ ಮನೆ ಯಾರಿಲೆ ಪತೀ ನಮಾ ಮನೆ ಯಾರಿಲೆ ಪತೀತ ಭಕ್ತಿ ಜ್ಞಾನದೇವಿ ಕೋಠವರಿ ವನೂಯ ಸ್ವರೂಪಸ್ಥಿತಿ ಚಲವೀಲಿ ಭಿಂತಿ ಮೃತಿಕೆ मुक्ताबाई नमो त्रिभुवनो त्रिभू मुक्ताई नमो त्रिभुवन पवै मुक्ता नमो त्रिभुवन पवणी समाधिराजः वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुं महीं न पारन्ते परमविदुषो यद्यसदृशी स्तुतिरब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि गिरः अथा वाच सर्वस्वमतिपरिणामावधिवृणन् ममापीशस्तोत्रे हरनिरपवादपरिकरः से वे लागी से वकदारो से प्रतिवर्षी पंढरपुरा महाद्वारा खरी भेटी काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती वेद महिषा मुखे वधविले कोठवरी वानो याची स्वरूप स्थिती चालविली भिंती मृतिकेची सेवेकरिता निवडलेला अभंग संतश्रेष्ठ वारकरी संप्रदायाच्या परंपरेमध्ये स्वत ज्ञानोबरानी ज्या एकमेव संतांना आपल्या हस्ते पदवी बहाल केली ज्ञानदेव म्हणे तू भक्तराज शिरोमणी शिरोमणी ही पदवी बहाल केली विठल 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 असे संत श्रेष्ठ नामदेव महाराज श्री नामदेवराचा अत्यंत गोड अत्यंत प्रसिद्ध असलेला विश्वमावली ज्ञानोब राईंची महती अकारण कारण करुणा वरुणालय जगदाधार रुक्मिणी प्राण संजीवन असलेल्या भगवान श्री परमात्म्याला सांगणारा अभंग सेवेकरिता निवडलेला आहे संकल्पित त्या अभंगाचा काहीसा भाव काहीचं चिंतन मला आपल्यासमोर मांडायचं आहे आपल्या या श्रीनाथ संगीत विद्यालयामध्ये या गुरुकुलामध्ये श्रद्धे हरिभक्त परायण आमच्या सगळ्यांचं रद्गत व्यक्तिमत्व श्री रमेशजी महाराज गोरे गुरुजी गुरुजींच्या विशेष आयोजनातनं विशेष त्यागातनं समर्पणातनं संपन्न होणारा हा ज्ञानोबरींच्या संजीवन समाधी सोहळ्याचा उत्सव आहे आणि द्वादशीच्या पर्वाची सेवा मोठ्या आग्रहाने त्यांनी माझ्याकडे दिली तसं तर यावर्षी आळंदीत कीर्तनच करायचे नाही असं ठरवलं होतं यायचं नाही आपला मुक्ताबाईची सेवा करायची आपला तिथं सप्ताह असतो कीर्तन असतात पारायण असतं जायचं नाही पण अक्रोर महाराजांचा फोन झाला आणि आपण एक सेवा केली पाहिजे महाराजांनी खूप चांगली वास्तू इथं तयार केली आणि खूप चांगलं मुलांना शिकवण्याचं कार्य महाराजांच्या हातून घडतं रमेश महाराजांवर आमचे नितांत प्रेम असल्यामुळे आणि आदरणीय अखरूर महाराजांचा विशेष आग्रह असल्यामुळे ही सेवा माझ्याकडे आली मी गुरुकुलातल्या संपूर्ण त्यांच्या सहकाऱ्यांना महाराजांना विशेषतः प्रणाम करतो धन्यवाद देतो की ज्ञानोवरांची सेवा करण्याचं सद्भाग्य त्यांनी आमच्या पदरी घातलं या समाधी सोहळ्याच्या यज्ञामध्ये आहुती टाकण्याचं सद्भाग्य आपल्यालासुद्धा या ठिकाणी मिळालेलं आहे उपस्थित संत सज्जन मायबाप मृदंग या क्षेत्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाडका हात म्हणून ज्या हाताकडे बघितलं जातं हातही लाडका आणि स्वभावही लाडका या दोन्ही गोष्टी ज्ञानाबाऱ्यांनी त्यांच्याकडे कृपेनं दिल्या अशा आदरणीय विकासजी महाराज बेलूकर आहेत महाराजांना वंदन करतो <laughs> आदरणीय कायमच सेवेला आहे म्हणजे मी काल परवापासून पाहतोय पाच सेवा काल केल्या काल भजनाच्या कीर्तनाच्या त्याच पद्धतीने हरिभक्त परायण भजन सम्राट माझे बंधू आदरणीय हरिभक्तपरायणे सदानंदजी महाराज कडूळे खरं तर काल दिवसभरी सगळी मंडळी फिरतच होती म्हणजे या गावून गा गा त्या गावला त्या गावून तिथं असं नाही या फडावरून त्या फडावर त्या फडावरून या फडा गावगाव फिरण्याची आपल्याला सगळ्यांना सवयच आहे इथं झालं की तिथं ती पळापडी वेगळी पण इथली पळापडी त्याच्यापेक्षा जड जाते का गर्दी गर्दीचा सामना त्यात शांतता तुम्हाला मिळत नाही असा हा आघात कानाचा कानावर होणारा पण आगात भजनाचाच असतो मग त्यात सगळ्या गोष्टी वजा करून सेवा करावी लागते साधी गोष्ट नाही पण जेवढं या गोंधळात कीर्तन करतात आळंदीत तेवढं शांततेत गावात सुद्धा कळत नाही कळत नाही ज्यांनी ज्यांनी शांततेत श्रवण केलं त्यांची मातीच झालेली गीता भगवान श्रीकृष्णाने सांगितले कोणाला अर्जुनाला जे घडतंय तिथे युद्धभूमीवर सगळंच सगळं वर्णन जशीच्या तशी गीता संजयाने सुद्धा सांगितली कोणाला धृतराष्ट्र संजय बोलायचे आणि धृतराष्ट्र ऐकायचे दहा वाजले म्हणजे बरोबर संजय टीव्हीला यायचे फक्त हे राऊत होते ते संजय होते संजय आले की मग धृतराष्ट्राला सांगायचे शांततेने एखाद्या टी व्हीच्या पडद्यावर जशी गीतामाऊली श्रवण करतोय सगळं त्याने ऐकलं काळालं नाही युद्धात शंखनादात ढाल तलवारीच्या आवाजात गोड्यांच्या किंचाळ्यांमध्ये श्रीमद भगवत गीतेचं गोड तत्वज्ञान झाली पांडवांची निमिसे जगदो धरण जगाचा उद्धार झाला असं अर्जुनाने समजून घेतलं म्हणजे इथं आपल्या कानावर काय आघात होत आहे ते थोडशी वजा करून सेवा करावी लागते आदरणीय सदानंद महाराज आहेत ज्यांची चाल झाली आदरणीय काका महाराज आहेत आदरणीय सगळीच महाराज मंडळी दत्ता महाराज राजू महाराज ही सगळी मान्यवर तात्या महाराज आदरणीय सगळीच महाराज मंडळी म्हणजे काही नाव माझ्याकडून राहण्याची दाट शक्यता आहे कारण सगळी ही आपली गुरुजनच आहे आपली ज्येष्ठ गुरुबंधू मंडळी इथे उपस्थित आहे आपल्या सगळ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो आमच्या मुक्ताई संस्थेचे अनेक कीर्तनकार उपस्थित आहे आदरणीय हरिभक्तपर्यंत लखन महाराज पाटील आहेत दीपक महाराज पाटील आहेत योगेजी महाराज पांढरे आहेत आधी करून सगळीच मंडळी महाराष्ट्रातला एक गायक गायकवादकांच्या आवडीचा सौंड जय अंबिका आमचे दादा निमोन आहेत त्यांना सुद्धा वंदन करतो सेवेला प्रारंभ करतो विठ्ठला विठ्ठला विठ्ठल कार मला या गोष्टीची जाणीव आहे की आज श्रोतेच्या भूमिकेत बसलेले इथं अनेक मंडळी टाळ घेऊन उभे आळंदी आहे कोणीतरी उभं राहावं कोणीतरी मृदंग सेवा करावी कोणीतरी गावं आणि कोणीतरी श्रवणाला बसावं हा संवाद आहे इथं काही मला वेगळं तुम्ही उभं केलं म्हणजे फार वेगळं आहे असं काही त्यातला भाग नाही संकल्पित वेळेस ती सेवा पूर्णतेला आपण नेऊया सज्जन विश्वमाऊली विश्वमावली ज्ञानोबार यांचा समाधी सोहळा म्हणजे यांच्या आवडीचा सोळा आपण तिथं गेलं पाहिजे या समाधी सोहळ्याला उपस्थित राहिलं पाहिजे कुठंतरी कोपऱ्यामध्ये एक दुःख आहे की ज्ञानोबर आहे समाधीच्या सोहळ्याला आपण जातोय पण ज्ञानोबऱ्यांनी खूप काही दिलं आहे आपण ज्ञानोबऱ्यांकडे गेलं पाहिजे एक भावना आहे कधी कधी असं वाटतं आळंदी गाठताना की आपण समाधी सोहळ्याला जातोय ज्ञानोबऱ्यांच्या जयंतीला गेलो असतो जन्माला गेलो असतो जन्माष्टमीला तो भाग निराळा आहे पण समाधी सोड्याला जातोय पण निळा म्हणे जाणून संत येती धावत प्रतिवर्षी पळत येतात माणसं का कोण कोण येतं प्रतिवर्षी सनकाधिक यात्रे येते उपासक ही समाधी सोहळ्याची यात्रा करण्याची पद्धत जगाच्या मालकानं सं, संतांची लावून दिली स्वतः देवाना समाधी सोहळा या सकल संतांचा करावा मुक्ताबाईच्या तिरोभूत संजीवन समाधी सोहळ्याला पांडुरंग परमात्मा हजर होते ज्ञानोबारींच्या समाधी सोहळ्याला देव हजर होते म्हणून पांडुरंगाच्या पादुका आळंदीत येतात पांडुरंगाच्या पादुका पादु मुक्ताबाईला येतात त्यावेळेला जे सगळं घडलं कोणाचं कीर्तन झालं होतं शिंप्याचा खेडिया नामा त्यांनी सतत फळ जागविला त्या नामदोऱ्यांचं कीर्तन झालं होतं त्याच नामदेवांचं कीर्तन मानाचं समाधी सोहळ्याचं कीर्तन नामदेवऱ्यांच्या वंशजांचं कीर्तन ही सगळी परंपरा नेहायला पाहायला आपण आळंदी गाठत असतो आणि विश्वमौली ज्ञानोबारे म्हटलं की आपल्या काळजाचा विषय सगळ्या संतांनी ज्ञानोबारींचं वर्णन केलेलं आपल्याला आपल्या परंपरेमध्ये दिसत आहे सगळ्या संतांनी ज्ञानोबारींचं वर्णन केलं नाही असा संत नाही आणि असला तर संत नाही विठ्ठल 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 सगळ्यांनीच वर्णन केलं पण नामदेवरांचं वर्णन त्याच्या पलीकडे नामदेवरा हे प्रत्यक्ष आय विटनेस आहे प्रत्यक्ष साक्षीदार आहे ज्ञानोबरींच्या वर्णनाचे हे सगळं समक्ष घडलेलं वर्णन देवाला नामदेवरांनी सांगितलं हो ज्ञानोवरींची ख्याती देवाला नामदेवराय सांगतात तस तर जीवाची ख्याती आहे ज्याला सांगताय त्या देवाची ख्याती आहे आणि जे सांगताय त्या संतांची सुद्धा ख्याती आहे सांगणाऱ्यांची ख्याती आहे आणि ऐकणाऱ्यांची सुद्धा ख्याती आहे बरं इथं जी माणसं ऐकायला बसली त्यांची ख्याती आहेच ना आपली ख्याती म्हणजे वाढावे संतान गुरु व्हावे धन्यदान्य ही ख्याती आहे ना आपला महिमा आहेच ना प्रपंचा आपल्याला वाटतं हा महिमा आपला व्हावा ल्यावे खावे बरे असावे सदैव हा आपला महिमाच आहे महाराज पण ज्ञानावर इंचा देवाचा महिमा आपल्या महिम्याशी जोडून चालत नाही आपलं कोणी आपल्या महिम्याचं कीर्तन करत नाही उदंडची झाले जन्मुनिया मेले परी त्यांचे नाव ने घे कोणी चराचरी कोणी त्यांचं नाव सुद्धा घेत नाही पण सातशे सत्तावीस वर्ष झाली ज्ञानोबऱ्यांच्या समाधीचं वर्णन करावं लागतं याचं कारण असं आहे ज्ञानोबारेंची ख्याती तुमच्या माझ्यापेक्षा वेगळी आहे यांची ख्याती देवापेक्षाही वेगळी आहे महिमावान संत ज्ञानोबर आहे तसं तर या भूमीचंच एक स्वतंत्र महिमान आहे महाराज जिथं तुम्ही मी बसलोय या भूमीवर पाच तत्व संमेलित आहे वारकरी संप्रदायाने त्याला तीर्थक्षेत्र म्हटलं त्या क्षेत्राची वारी केली जिथं पाच तत्व दिसतात त्यातलं पहिलं तत्व आहे तीर्थ दुसरं तत्व आहे क्षेत्र तिसरं तत्व आहे संत चौथं तत्व आहे देवता आणि पाचवं तत्व आहे साधना या पाच गोष्टी ज्या तीर्थक्षेत्रावरती दिसतात तिथं नतमस्तक होणारी आपली परंपरा आहे इथल्या तीर्थाचा विचार जर केला तर इंद्रायणी सारखं तीर्थ नाही महाराज ये दक्षिण वाहिनी इंद्रायणीसी स्नान घडता अभय देशी कोटी तीर्थ काशी प्रसन्न होती हरिहर या इंद्रायणी मातेच्या एका तीर्थ स्नानाने प्रसन्न होती हरिहर भगवान विष्णू ही प्रसन्न होतात आणि भगवान शिव सुद्धा प्रसन्न होतात पण एखादा म्हणेल मला करावंच वाटत नाही व स्नान इंद्रायणी नको करू बाबा आमच्या मुक्ताबाईला एक संदीप व्यवहारे नावाचा आहे मी लहानाचा मोठा झालो पण त्याला कधी आंघोळ करताना पाहिलं नाही तू म्हणाल मग तो आंघोळ त्याची आंघोळ कोणी करून दिली तर नाही तर पाणी ग्राउंड मध्ये मुक्ताबाईच्या मंदिराच्या बाहेर मारलं जातं गाई धुवायला मारलं जातं त्यावेळेस त्याच्या अंगोळ उड आलं तर <laughs> संदीप व्यवहारे मग तो म्हणेला मी करतच नाही आंघोळ मग तू इंद्रायणी म्हणू शकतो का नुसतं इंद्रायणी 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 पण त्याने काय होईल वाचे वधता इंद्रायण क्षेत्रातल्या लोकांच्या काळजाला लागणार प्रमाणे अरे नुसतं इंद्राणीचं नाव घेतलं की यम पाय धरतो काय ताकद आहे हळंदीतले तीर्थाची महाराज सामान्य तीर्थ आहे तीर्थ तीर म्हणायला सोपं वाटत तीर्थ भेटेल तीर आपल्याला आता बिस्लरीतलं पाणी पाणी बॉटर त्यात पाणी फिल्टर पाणी आहे ऐकवाच पाणी कुठेही मिळेल ज्ञानोबऱ्यांची चोवी आहे स्वच्छ शेतळे सुगंधे जले होती सुखप्रदे परी पवित्रत्व संबंधे निज्ञान बरे बोलतात पाणी मिळेल थंड मिळेल स्वच्छ मिळेल स्वच्छ शीतळे सुगंधे आत्ताना आसमंत सुगंधित होईल इतकं सुगंधी पाणी तुम्हाला मिळेल वारी झाल्यावर ते काय स्नानाला येतं का सुगंध जर वळतो आणि त्या सुगंधाचा आनंद घ्यायला मदत तर त्या इंद्राणी अगदी हाताला हात घालून काय फोटो सेशन काय सगळं चालतं ज्ञानाबाहेर म्हटलं त्यांनाही पाणी मिळेल पण त्यांना तीर्थ मिळणार नाही परिपवित्रत्व संबंधी तीर्थाचीनी तीर्थ कोणाला कळेल तीर्थाची महती तसं तर तीर्थ कळायलाच हजार जन्माची पुण्याई लागेल तीर्थ कशाला म्हणतात क्षेत्र सोडा साधना सोडा देव सोडा संत सोडा नुसतं तीर्थ हा शब्द काय आहे एवढं तीर्थ करायला अनेक जन्माची पुण्य येईला गेल महाराज आपल्याला काय महत्व तीर्थाची वारकऱ्यांनी ती तीर्थ वार जोपासून ठेवलं आता तीर्थाचाच विचार असा झालाय न बोललेला बरा पण तीर्थ तीर्थ आहे बोधे बाबा पंढरपूरला मी चातुर्मास होतो तुम्हाला आठवतं तेवढेला चंद्रभागेत पाणीतून आलो नव्हतं महाराज अक्षरशः वास सुटलेला पाण्याचा डबक थांबलेलं आणि त्यात घाणीचं पाणी सोडलेलं पण बोधेबाबांनी त्याच पाण्यात अर्धवटका होईना डुबकी मारली होती आणि नंतर पुन्हा धर्मशाळे जो आंघोळ केली होती काय तीर्थावरती प्रेम असेल त्या तीर्थाची महती त्यांना किती असेल अलौकिक काही महात्मे होऊन गेले ज्यांनी तीर्थ कायम जीवनभर जोपासलं ते सांगायचे अरे तीर्थ सोडा ती नाशिक जिल्ह्यातली माणसं जर आली असतील इथं तटाकावर राहणाऱ्याच सुद्धा तोंड भरून वर्णन केलं वर जो राहतो गोदामाईच्या तटाकावर त्याचं वर्णन आलं आपल्या परंपरा तुकोबऱ्याने अभंग खर्च केला महाराज बोलतात गोदात गोदा दुःख प्रारब्ध सारिले बोलतात हे तीर्थाच्या वर्णन आहे तीर्थाची महती किती असेल आपल्या घराचं वर्णन केलं तीर्थाच्या शेजारी घर तीर्थाची महती असेल आता या आळंदीतलं कीर्तन या गोष्टीचा उलगाळा केला पाहिजे ज्ञानोवरच्या भूमीत दुसरं काय सांगायचं इतर ठिकाणची कीर्तन क्षेत्रातली कीर्तन वेगळी इतक्या वेळा तर बराच फेरफटका मारून यावं लागतं भागात <laughs> पण इथं सूजन्य समाज आहे कीर्तन ऐकायला तयारीचे कान लागतात आणि ते सगळे तयारीचे कान त्यामुळे वेगळी काय चर्चा करावी काही लोकांना विनोद सांगा ते दहा मिनिटांना हसता काही ना शेजारी अर्ध्या तासाने हसलात तेव्हा ते हसायला लागतात काही ना घरी जाता जाता कळत तो विनोद होता मानसिकता <laughs> कीर्तन श्रोत्याचा कापराचे कान कशाला का म्हणतात तुम्ही बरेच मुद्दे आता इथं काही सांगा तुम्ही माणसं लगेच असतील विनोद सांगा विनोद व्हायच्या अगोदर इथं चेहरा सांगेल यांचा की यांना नकाळ आलाय इतर भागात तसं आपल्याला जाणवत नाही आता तुम्ही कायम फिरता आपण बघतो सगळे जाणवत नाही इथं बघा आपण प्रयत्न करू तुम्ही प्राध्यापक अत्रेंचं नाव ऐकलंय टीकाकार लेखक होऊन गेले एकदा त्यांच्या कॉलनीत गाढ उमेल मग ते नगर परिषदेत सांगायला गेले बा आमच्या कॉलनीत गाढ उमेल तिने नाही याची विल्हेवाट तुम्ही लावा जरा तिथे कर्मचारी विचित्र होता तो म्हणे मुळात तुम्हीच तर घाण काढणारे लोक आहे काढून टाका तेवढी ते म्हटले मी तर काढणारच आहे पण भाऊबन मेल्यावर कळवलं पाहिजे म्हणतात म्हणून तुम्हाला सांगायला आता हे कळायला कापराचे घाण लागतील नाय एका मुलीकडे यष्टीत कंडक्टर जवळ आले त्या पोरीच्या आणि ते कंडक्टर म्हटले बाई तुझ्या हातातला हा मोबाईल तुला जीवनात खूप पुढं घेऊन जाईल ते म्हणे का हो काका असं का म्हटलं म्हणे बाई तुझं गाव जाऊन एक तास झाला त्याच्यामुळेच मला असं वाटतंय की हा तुझा मोबाईल तुला जीवनात? आता इतर ठिकाणी सांगितलं तर मग त्याच सोपं नाही <coughs> आपल्या परंपरेमध्ये प्रचंड चानाक्ष माणस श्रोत आहे आळंदीत तर तुम्ही कीर्तन करा माणसा अभंग ऐकून कीर्तनाला येतात अभंग ऐकल्याशिवाय ती मांडी सुद्धा घालत नाही महाराज काय इथला श्रोता तयार आहे इथला वादक काय तयार आहे दुर्दैव आहे की वारकरी संप्रदाय अजूनही ज्या पद्धतीनं देशात पसरायला पाहिजे होता तितका जात नाही आपल्याला इंग्रजी आली पाहिजे आपल्याला तामिळ आली पाहिजे आपण जर तामिळनाडू मध्ये असेल तामिळनाडूच्या पोरांनी इथे शिकलं पाहिजे काल संस्थेत चांगला विषय झाला की द्विभाषिक लोकांनी संस्थेचा प्रचार केला पाहिजे वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार केला पाहिजे हो त्याची गरज आहे महाराज उभ भजन उभी ही पद्धत ही परंपरा हे महात्म्य केवळ वारकरी संप्रदायाकडे आपला देव उभा आहे आपलं भजन उभय आपला गंध उभा आहे आपली अख्खी साधनाच उभी या परंपरेचं पायिक बनण्याचं भाग्य आपल्याला मिळालं अनंत जन्माची पुण्या पूर्वजन्मी सुकृते थोर केली ती मजे आज फळाशी आली परमानंदू आज मानसी भेटी झाली संतासी आपल्याला हे अनंत जन्माच्या पुण्याच सगळं मिळालेलं आहे त्यामुळे हे महात्म्य कळावं स्वराचा त्रास होतोय मला असं टाकत राहत विठल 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 तीर्थ दुसरं तत्व आहे क्षेत्र काय क्षेत्र आहे महाराज इथल्या रजकणांचं वर्णन अनेक परंपरांनी विभूषित अनेक प्रमाणाने विभूषित आहे या इंद्रायणीचा या आळंदीचा परिसर इथं देवानं विश्रांती करता यावं नामा म्हणे देवा सला तया विश्रांती घ्यावया तुम्ही चला जरा ते महार क्षेत्र आहे सुखाच समाधानाच क्षेत्र आहे तुम्ही चला तुम्ही चला क्षेत्राचं महिमान आहे तीर्थ क्षेत्र इथल्या देवतेच वर्णन जुनाट जुगादीचे नाणे बहुता काळाचे ठेवणे हे काय आजकालचं दैवत आहे शिवपीठ हे जुनाट ज्ञानाबाई तेथे मुकट सामान्य तीर्थ आहे सामान्य क्षेत्र असामान्य देवता आहे तिथे त्या देवतेनं कृपा केली अरे याच देवतेनं ज्ञानोबारींचा जन्म करण्याचं भाग्य आपल्याला दिलं याच देवतेनं विठ्ठल पंत जेवढ्याला या भूमीत आले सिद्धपेठातून दर्शनाला गेले इंद्राणीचं स्नान केलं घाटावर बसलेले वेदाच्या रुचा म्हणताय देवी देवतांची आव्हानं देताय आणि विठ्ठल सासऱ्यांनी सिद्धोपंतांनी विठ्ठल पण आणि ते म्हटले अरे बापरे सुकुली साधू तपस्वी असा विद्यावंत विचारशील सुचिता सौजन्य सिंधू तसा गांभीर्यादि गुणे सदा विलससी सत्पात्र भाग्य आम्हा जामाता हरिणी दिला न करिता सायासते आश्रमा काय दिवान जावई पाठवला हो सिद्धो